नमस्कार सगळ्यांना, क्रांती आहिरे. माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. कोणी असेल तर लवकर जॉईंट व्हा, बोला. नमस्कार. आज मी पहिल्यांदा लाईव्ह घेत आहे. आशिष दुपारे. नमस्कार सगळ्यांना लाईव्हवर. आमच्या इथला बघा, अशा पद्धतीने आम्ही डोंगराच्या पायथ्याशी राहतो. आमच्या इथला असा निसर्ग आहे. महादेवाचं मंदिर आहे तिकडे वरती. हे बघा अशा या बाजूने. हो का, पहिल्यांदा आलेले आहे का लाईव्हवर? <laughs> मी चांदवड इथे राहते, नाशिक जिल्हा चांदवड. आणि जो हायवे असतो, मेन हायवेला राहत असतो आम्ही इथे. लाईक करा. तुमचा चॅनल आहे का मला सांगा, म्हणजे मी पण तुमच्या चॅनलला भेट देईल. हा हो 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 हो, मोनाताईंच्या लाईव्हवर आली होती. हां बरोबर आहे. मी आज फक्त ट्रायल घेतली आहे. मी आज कोणाला सांगितलेलं नाही की मी लाईव्हवर येणार. आमच्या इथे रेंज राहत नाही, पण मी वरती स्लॅबवर आलेली आहे, त्याच्यामुळे मग.
पहिल्यांदा लाईव्हवर आलेली आहे मी. प्लीज मराठीतून कमेंट्स करा, म्हणजे मला कळतील थोडं, म्हणजे थोडं इंग्लिशला प्रॉब्लेम येतो. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यात आहे आम्ही. नाशिक जिल्ह्यात चांदवड, नाशिक जिल्ह्यातील चांदवड. हे बघा, पूर्ण चारी बाजूने आमच्या घराच्या चारी बाजूंना डोंगर आहे. बहुत खूबसूरत. हां, <laughs> आहे वातावरण असं आहे इथले. बघा, पूर्ण डोंगर आहे. रेणुका मातेचं मंदिर आहे इथून आमच्या 1 किलोमीटर अंतरावर. हो हो, चालेल, परत भेटू बाजाराला. हां, लाईक करून जा. <laughs> कोण कोण आहे ते. माझे मोठे व्हिडिओ असतात. माझ्या व्हिडिओला कमेंट्स करा तुम्ही, म्हणजे मी तुमच्या याला पण भेट देईल. मागेवर मागेवर की टिक कामाची जागा असेल ती जपून की. मला कमेंट्स काही कळाली नाही यांची, काय माहिती. करा कमेंट्स, म्हणजे मला कळेल थोडं कोण कोण आहे. 4 जण आहे लाईव्हवर.
आमच्या इथून हायवे जात असतो, जो मोठा हायवे आहे, इंदोर हायवे, बॉम्बे ते इंदोर हायवे, त्या हायवेला लागूनच आम्ही राहत असतो. डायरेक्ट आग्रा हायवे म्हणतात, इंदोर आग्रा असा हायवे आहे आमच्या इथून. या ठिकाणाहून हे बघा, पुढून इकडे तुम्हाला गाड्या जाताना दिसतच असतील. मेन हायवे आहे, या हायवे पासून आम्ही हायवेला राहतो. हा मोसम तर एकदम छान असतो इथला. <laughs> पावसाळ्यात खूप या डोंगरांवरून पाणी पडत असतं, धबधबे असतात. हे बघा, हे मागे डोंगर दिसतात, त्याच्यावरून पाणी पडत असतं मागून. असं रमणीय वातावरण असतं इथे. हे बघा, हायवेवरून अशा गाड्या जातात, त्यांचा आवाज येत असतो. ठीक. हो, मी खूप लकी आहे. <laughs> आमचं हे खूप म्हणजे 20 वर्षापूर्वीचं, म्हणजे 20-25 वर्षापूर्वीचं घर आहे आणि आम्ही बदलीनिमित्त बाहेर राहत होतो आणि आता रिटायर झाल्यावर इथे आलेलं आहे. हा, हे बघ. <laughs> डोंगर, मागचा डोंगर दाखवते तुला. मग मी डोंगराच्या पायथ्याशी राहते. चंद्रेश्वरीचं मंदिर आहे इथे. <laughs> नमस्कार नमस्कार. तुझी लाईव्ह बघितली मी आता, ते बघितलं ते मंदिर. ते तुला मी विचारलं, पण तू त्या याच्यात होता ना, आरती चालू होती त्याच्यामुळे. हा इकडे समोर हायवे आहे. या इकडे समोर हायवे आहे. बघा, हे इथे दिसतं ना, इथे हायवे आहे. हे बघ. रेणुका मातेचा जवळच आहे. हा, हे चंद्रेश्वरी मातेचा इकडच आहे ते. हे बघ, इकडे इकडे येईल हे. हे बघ, चंद्रेश्वरी गड हा येतो इकडे. हो हो हो, माझ्याजवळ डोंगर. हम्म. डोंगरावर गेला होता हा ना. <laughs> मी सहज लाईव्ह वर येऊन बघितलं, म्हटलं कोण कोण येतं बघू. <laughs> हा, डोंगरावर गेला होता तेच तर. आता आपण ती लाईव्ह बघत होतो ना.
हा, तुम्ही कनेक्ट झाले का? तुम्ही लाईव्ह करताय?
हा, नाही नाही, मी घेतली लाईव्ह.
हा.
हा. हो, टेरेसवर आहे, टेरेसवरच आहे. घरात रेंज नसते मला, त्यामुळे मला टेरेसवर यावं लागतं. वायफाय कनेक्ट झालं का मग करता येईल घरातनं लाईव्ह.
तुमच्या मावशी का आपली फॅमिली?
आपली आपली यूट्यूब फॅमिली असं असं. मला लाईव्हवर यायचा एवढा अनुभव नाही आहे. मी पहिल्यांदा लाईव्हवर आलेली आहे. हो, शेजारची माझी मुलगीच आहे. <laughs> माझी मुलगीच आहे ती. तिला मुलगी मानलंय. मला मुलगी नसल्यामुळे, मला दोघं मुलं आहे, त्याच्यामुळे मी तिला मुलगी मानलेलं आहे. ती राहुडची आहे. बर का. <laughs> ती मला बरीच मदत करत असते. लाईव्हवर आल्याने वॉच टाइम वाढतो का रे? ते विचारायचं होतं मला. <laughs> हा, मुलगी मानलंय. मुलं नाशिकला राहतात, त्याच्यामुळे मग जवळ कोणी नसतं. काका आणि मीच एकटी असते. वेळोवेळी उत्तम वाटेल अशी ही रोजची योग. हां, बरं. <laughs> वेळोवेळी उत्तम वाटेल अशी. हो, चालेल चालेल, सुरू करू. हं, ते तुम्ही जे टाकलंय ना कमेंट्स, तर माझ्या एका या व्हिडिओ खाली लाईक वगैरे कमेंट्स करा, म्हणजे मी तुमचं बघेल ते. मी लाईव्हचा टाईम ठरवला नव्हता, अचानक लाईव्ह घेतली वरती आल्यामुळे.
प्रकृती प्रवृत्ती सुरू करा. हां. वरती मला थोडा अंधार वाटल्यामुळे मला थोडंसं कमी दिसतं. <laughs> म्हणजे मी सांगते वाचायला प्रॉब्लेम. कांते तू फार ते जाऊया महाराष्ट्राला. हां. ते मंदिर आवडलं बरं का मला. कपारीमधलं जे मंदिर होतं ना ते छान होतं. आरती पण छान झाली. पण तेवढ्यात माझ्याकडे पाहुणे आले, त्याच्यामुळे मी तुझं ते पूर्ण <laughs> बघू शकली नाही, कारण मला बाहेर बसून बघावं लागतं ना. आहे का तू लाईव्हला? हां हां हां. <laughs> हो आहे ना. ओके, धन्यवाद. याच्याने वॉच टाईम वाढतो का मला सांग ना, लाईव्ह घेतल्याने? माझा तर झाला आहे वॉच टाईम पूर्ण. अंधार येतो. हां, हो, वाढतो वॉच टाईम. हो, माझा तर झालेला आहे वॉच टाईम पूर्ण. 4 काय 5,000 वॉच टाईम झालेला आहे. आणि चॅनलचं मॉनिटेशनचं त्याचं काम चालू आहे. मी सगळं प्रोसिजर केली.
मग पॅक करू नका असं. हां. आमच्या इथे अंधार पडल्यासारखं वाटतं आहे. अंधार आहे, अंधारच पडतोय. मी लाईव्ह बंद करते मग आता. सगळ्यांना बाय. जेवढे 4-5 जण माझ्या लाईव्हवर आले होते त्यांना सगळ्यांना धन्यवाद. मी फर्स्ट टाइम लाईव्ह घेतली, त्याच्यामुळे मला एवढं काही त्याच्यातलं माहिती नाही आहे. पण तुम्ही सगळे आले आहेत त्याच्यामुळे मला बरं वाटलं थोडंसं की नाही बाई, आपल्या आपण घेऊ शकतो लाईव्ह. चालेल, बाय सगळ्यांना.